जो न खाई भोगीची भाजी तो राही सदा रोगी, ही म्हण मम्मी आम्हाला लहानपणी सांगायची आणि भोगीची भाजी खायला लावायची. भोगीची भाजी तेव्हा इतकी काही खास लागायची नाही आणि टेस्टी पण वाटायची नाही. पण हीच सेम म्हण माझ्या मम्मीला तिच्या मम्मीने तिच्या लहानपणी सांगितली होती. एकंदरीत काय हो, सर्व आयांना हेच वाटतं की आपल्या मुलाच्या पोटात काहीतरी पौष्टिक गेलं पाहिजे आणि थंडीच्या सीझनमध्ये शरीराला ऊब देणारं असं काहीतरी भेटावं, म्हणून स्पेशली मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी भोगीची भाजी केली जाते. मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण आज भोगीच्या भाजीची रेसिपी शेअर करूया. मग म्हणून म्हण घेतली मस्त छान अशी हिरवी गार मेथी, तिला स्वच्छ धुवून घेतली आणि बाकीच्या भाज्यासुद्धा धुवून घेतल्या आणि फोडणीची तयारी केली. फोडणीसाठी तेलामध्ये घेतली लसूण आणि कांदा, तो छान लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्याच्यावरती टाकल्या चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत दुसऱ्या भाज्या, ज्याच्यामध्ये आहे पावटा, घेवडा, वाटाणा, हरभरे आणि गाजर, टोमॅटो. थोडीशी मी तूर डाळसुद्धा भिजत ठेवली होती, तीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर मी त्याच्यात फक्त आणि फक्त मीठ आणि हळद टाकलेली आहे. बाकी दुसरे कुठलेच मसाले आपल्याला या भाजीमध्ये टाकायचे नाहीयेत, कारण का याचा ओरिजिनल टेस्ट निघून जातं म्हणून. आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर छान असं पाणी टाकून मी भाजीला उक शिजवून घेतलेलं आहे. आणि भाजी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी शेंगदाण्याची कूट टाकलेली आहे. काही भागांमध्ये भोगीची भाजी ही पातळ रस्सेदार बनवली जाते आणि काही भागांमध्ये भोगीची भाजी जसं की कोल्हापूरला भोगीची भाजी ही सुकी बनवली जाते. आणि भोगीच्या भाजीत किंवा भोगीचं जे काही जेवण बनवतो आपण त्याच्यात फार महत्त्वाचं आहे ते तीळ. तिळाने आपल्या शरीरात एक ऊब येते, ऊब निर्माण होते, म्हणून भोगीचा जो नैवेद्य बनतो त्याच्यामध्ये तीळ असणं गरजेचंच आहे. आणि मग काय, हे सर्व करून झाल्यानंतर छान अशी माझी भाजी शिजली. गरमागरम भाजी जी मी बाजूला ठेवली आणि म्हटलं चला पुढची तयारी करूया. आणि पुढची तयारी करण्यासाठी मी सुरुवात केली ती भाकरीपासून. भाकरीचं पीठ छान असं मळून घेतलं. पण एक आठवण अशी आहे भाकरीची की मला भाकरी करताना कधी कधी कंटाळा येतो, पण जेव्हा भोगीची भाजी बन-, भाकरी करायची असते ना तेव्हा खूप इंटरेस्ट येतो, कारण का भाकरीला छान असे तीळ लावून, अ, भाकरी बनवायची असते, ती छान थापायची असते आणि तीळ लावलेली भाकरी फुगवणं म्हणजे एक टास्कच आहे. म्हणून म्हटलं मग मी मीच बनवणार आहे तीळ लावलेल्या भाकऱ्या. आणि म्हणून मग मी मस्त भाकरी थापून घेतली. भा-, बोलता बोलता भाकरी बनवून सुद्धा झाली आणि ती भाकरी छान गरमागरम तव्यामध्ये टाकली, त्याला पाणी लावून घेतलं आणि भाकरीला पलटलं. छान अशी भाकरी पलटून आलटून पलटून तिला छान भाजून घेतली. भाजून झाल्यानंतर भाकरी फुगताना बघणं हे एक सुखच आहे आणि माझी भाकरी छान अशी टुम्मपैकी फुगली. मग अजून काय उर उरलंय? मी मस्तपैकी भाकरीचं प्लेट म्हणजे भोगीच्या नैवेद्याचं प्लेटिंग केलं. भाकरी घेतली, त्याच्यावरती छान भोगीची भाकरी ठेवली, आपलं शेंगदाण्याचा ठेचा ठेवलेला आहे, थोडंसं वांग्याचं भरीत ठेवलं आहे, कांद्याची पात आणि गाजर, ओल्या शेंगा वाटाण्याच्या आणि ओले हरभरे. प्लेट इतकी सुंदर दिसत होती की दोन मिनटं तर मी त्या प्लेटीकडे बघतच राहिली, इतकी कमाल होती. तर मग तुमच्याकडे कशी बनवता तुम्ही भोगीची भाजी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा भोगी एन्जॉय करा. बाय.
Perfect, perfect, perfect.